आम्ही झोपेत असताना आमच्या डोक्यात दगड घालण्याचे काम सरकारने केले. हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसी समाजावर गदा येणार आहे. तो GR तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर लढून मरू, असं मनोगत प्रशांत शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण संदर्भात मुंबई येथे आंदोलन केलेलं होतं. त्यांच्या आंदोलनाला काल यश आलंय. त्यांच्या काही मागण्या मान्य करून तसा GR देण्यात आलेला आहे. आज दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी राहुरी येथील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं शासनाने काढलेल्या GRची तहसील कार्यालयासमोर होळी करून तो GR रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळेस देण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि महसूल प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय की काल दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षण संदर्भात GR काढला. त्या हैदराबाद गॅझेटियर संदर्भात काढलेल्या GRनुसार नातेसंबंध कुळातील याचा अर्थ सगळे सोयरे असा होतो. म्हणजेच कालच्या GRमुळे सर्व OBC, SC, ST याही समाजाची फसवणूक होणार आहे. तसेच जात जनगणना सरकारने पूर्ण करावी आणि काल दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला GR त्वरित रद्द करावा, अन्यथा आपल्याला झुंडशाहीची भाषा कळत असेल तर येणाऱ्या काळात ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती आणि इतर अल्पसंख्याक समाज कोटींच्या संख्येनं महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करून आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठवेल, असं निवेदनात त्यांनी म्हटलेलं आहे. निवेदन देतेवेळी राहुरी तालुक्यातील सकल ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीमधील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
काल 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने जे हैदराबाद गॅझेटचा GR काढला, प्रथमतः त्या GRचा सकल ओबीसी समाज भटक्या विमुक्त SC ST यांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. खरं तर हैदराबाद गॅझेट लागू करायच्या नावाखाली शासनाने मागा जो सगळं सोयऱ्याचा आदेश काढला होता, त्याला जवळजवळ 8 लाख हरकती महाराष्ट्रातून गेल्या आणि त्याच्यावर काही निर्णय घेता येत नाही म्हणून या गॅझेटमध्ये नातेसंबंध आणि कुळाचा उल्लेख करून त्या ठिकाणी या शासनाने आमची, खरं तर मुख्यमंत्री म्हणत होते फडणवीस साहेब, ओबीसी हा आमचा DNA आहे, पण आमची आपण म्हणतो ना झोपेत दगड घातला अशा प्रकारचा मुख्यमंत्री असतील, आपले पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी आमच्या डोक्यात झोपेत दगड घालण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. आणि या निमित्ताने खरं तर आता आमच्या ओबीसीचं आरक्षण गेल्याच जमा आहे. आम्ही सरकारला या ठिकाणी विनंती करतो आणि माझ्या SC ST बांधवांनाही विनंती करतो, खरं तर आपल्यातल्या अभ्यासकाने हा GR वाचला पाहिजे आणि ह्या GRच्या माध्यमातून आपल्यालाही भविष्यात धोका पोचणार आहे, त्यामुळे आपण हा GR वाचला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, आता आमचं आरक्षण गेल्याच जमा आहे शैक्षणिक राजकीय नोकरीतलं, आता आम्ही तसेच साठून घरी सडून मारणार आहे. मी ओबीसी बांधवांना विनंती करतो, आता खरं तर सडून मारण्यापेक्षा आपण जर या सरकारला झुंडशाहीची भाषा कळत असेल तर खरं तर 100रात 60 ही ओबीसीची लोकसंख्या आहे आणि हे आत्ताच नाही, 31च्या जनगणनेनुसार आत्ता झाली मित्रांनो 60ची 64 होईल आणि ती जनगणना बी लवकर करावी. आणि आपल्यालाही मित्रांनो, सरकारला जर झुंडशाहीचीच भाषा कळत असेल आणि मुळातच आपण मागासवर्गीची, मग मागासवर्गीची ताकद काय असते हे बी तुम्हाला आम्ही मुंबईत येऊन दाखवू. हा GR जर आपण रद्द केला नाही तर ओबीसी काय असते, SC ST काय असते हे तुम्हाला आम्ही देऊन दाखवू. म्हणून शासनाने त्वरित या GR रद्द करावा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.